Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही आपली कावेरी असते ती घरात असते. यश आता कावेरीची कानाला हात लावून माफी मागत असतो, तर इकडे कावेरी विचारते की कशाबद्दल. त्यावेळेस इकडे यश बोलतो की मी कधीच या निशाला समजावून घेतले नाही, लहानपणापासून मी तिला खूप बघत आलो, परंतु एक मुलगी म्हणजे काय असतं हे मला तुमच्याकडून कळलं. असं जेव्हा आता यश या कावेरीला बोलत असतो तर कावेरी बोलते की खरोखर निशा ही माझ्यासाठी परकी मुलगी नाही आहे, मी तिला अगदी घरातलीच मानते. असं पण जेव्हा आता ही कावेरी यशला सांगत असते तेवढ्यामध्ये इकडे विद्या तिथे येते. विद्या लगेच ह्या कावेरीला बोलते की विद्या वहिनी, तुम्हाला माहीत आहे का देवीसाठी उद्या जो नैवेद्य बनवायचा आहे तो तुम्हीच बनवायचा आहे. असं पण विद्या आता ह्या कावेरीला बोलते. आता विद्या तेथून जाते तर कावेरी खूप टेन्शनमध्ये येते. आता यश जो आहे तो ह्या कावेरीकडे बघतो. कावेरी बोलते की मी कसा नैवेद्य बनवू उद्या, मला तर काहीच येत नाही आहे. असंही कावेरी आता एकटीच बडबडत असते. तेवढ्यामध्ये यश विचारतो की नेमकं काय झालं. तेवढ्यामध्ये आता इकडे कावेरी यशला बोलते की काही नाही. त्यानंतर आता कावेरी जी आहे कावेरी यशकडे बघते आणि तेथून निघून जाते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही कावेरी तिथून गेल्यानंतर यश आपल्या मनाशी बोलतो की उदय दादा मला बोलला होता की खरोखर मुलगी खूप चांगली आहे आणि अगदी तशीच ही मुलगी आहे. असं पण इकडे जो यश आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे ही जी काही सुलक्षणा आहे ती ह्या काकांना सांगते की मी अजून त्या मुलीला स्वीकारलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही एवढं त्या मुलीवर जबाबदारी टाकण्याचं काम करू नका. असं पण इकडे सुलक्षणा ही काकांना रूममध्ये बोलत असते. तेवढ्यामध्ये काका बोलतात की तुम्हीसुद्धा निशाची जी काही जबाबदारी तिच्यावर टाकलेली आहे मग कुठल्या अधिकाराने टाकली. तेव्हा आता सुलक्षणा लगेच बोलते की अहो तिने जास्त अगोचरपणा केला ना पाहुण्यांसमोर, त्याच्यामुळं ती जबाबदारी तिच्यावर सोपवली, बाकी काही नाही. असं पण इकडे ही सुलक्षणा या काकांना सांगत असते. त्यानंतर इकडे काका बोलतात की तुम्ही जी काही तिला जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी ती आनंदाने पार पाडणार आहे, मला माहीत आहे. असं पण इकडे काका आता या सुलक्षणाला सांगत असतात. आता सुलक्षणा ही या काकांकडे बघते, कारण आता ह्या सुलक्षणाला सुद्धा माहीत असतं की ही मुलगी जबाबदारी पार पाडणार आहे. त्यानंतर आता सुलक्षणा थोडासा विचार करू लागते. इकडे जी काही आपली कावेरी असते ती आता मोबाईलवरती नेमकं लाडू कसे बनवायचे हे मोबाईलवरती सर्च करत असते आणि आता ते बघत असते. नेमकं काय काय साहित्य ह्याच्यासाठी लागतं हे सुद्धा आता कावेरी मोबाईलवरती बघत असते आणि एकटीच आता बडबडत असते. तेवढ्यामध्ये तिथून यश निघून जात असतो. आता यश चाललेला असताना आता कावेरी थोडासा विचार करू लागते की 4 वाट्या बारीक रवा घ्यायचा, त्याच वाटीने 2.5 वाटी साखर घ्यायची, त्याच वाटीने 1 वाटी साजूक तूप घ्यायचं, असं खूप काही जे काही साहित्य लागतं हे सारखं सारखं ही कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. हा जो काही यश असतो, यश आपल्या मनाशी बोलतो की नेमकं हिचं काय सुरू आहे कुणास ठाऊक, असं पण इकडे हा यश आपल्या मनाशी बोलत असतो. आणि तेवढ्यामध्ये यश आणि कावेरी दोघेही इकडे एकमेकांच्या जवळ येतात आणि यश आता कावेरीकडे बघत राहतो. दोघे एकमेकांच्या खूप जवळ आलेले असतात. तेव्हा आता कावेरीचा हात जो आहे तो यशने पकडलेला असतो आणि यश आणि कावेरी दोघे एकमेकांकडे बघत राहतात. आता इकडे कावेरीसुद्धा यशकडे बघते आणि यशसुद्धा कावेरीकडे बघत राहतो. कावेरीला घट्ट पकडलेलं असतं, तिच्या कमरेलासुद्धा हात लावलेला असतो आणि त्याच वेळेस इकडे आता हा यश जो आहे तो बघत असतो. त्यानंतर इकडे कावेरी लगेच या यशला बोलते की काय सुरू आहे तुमचं नेमकं. तेव्हा मात्र इकडे यश बोलतो की नेमकं तुमचं मगापासून काय सुरू आहे तेच विचार करत होतो, तुम्ही काय एकट्याच बडबडत होत्या, असं पण इकडे यश जेव्हा कावेरीला बोलतो तेव्हा कावेरी बोलते की माझं कुठे काय चालू होतं. तेवढ्यामध्ये आता इकडे यश बोलतो की तुम्हाला पहिल्यांदा काहीतरी बनवायला सांगितलं, त्यामुळे तुम्ही ते कसं बनवायचं ते बघत होत्या मोबाईलवर. रव्याच्या लाडूची रेसिपी जी आहे ती खूप सोपी आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा, असं यश जेव्हा आता ह्या कावेरीला बोलत असतो तर कावेरी लगेच बोलते की अहो इथे तर किचनमध्ये पुरुषांना अलाउड नाही आहे, तुम्हाला एवढं कसं काय माहीत, असं पण इकडे ही जी काही कावेरी आहे ती यशला बोलत असते आणि यश आता या कावेरीकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे यशला आपण एकदा या किचनमध्ये काय काय बनवलं होतं हे सुद्धा सर्व आठवू लागतं आणि यश त्याच आठवणीमध्ये बुडतो. तेवढ्यामध्ये यश आता या कावेरीला बोलतो की मी मला कायम नेहमी मदत करायचो आणि त्या गोष्टी मला आज आठवल्या, असं पण इकडे यश आता कावेरीला बोलत असतो आणि कावेरीसुद्धा खूप खुश होऊन यशकडे बघत राहते. त्यानंतर इकडे यश जो आहे तो या कावेरीला मोबाईलवरती घरची चव जे आहे ते सर्च करण्यासाठी सांगतो. तेवढ्यामध्ये इकडे आपल्या ह्या चॅनलवर आता घरची चव जी आहे ते चॅनल ओपन होऊन ती लेडीज जी काही आहे ती माहिती सांगू लागते. तेव्हा आता ही कावेरी ऐकत असते आणि यशसुद्धा जवळच उभा असतो. पाकातील रव्याचे लाडू कसे बनवायचे ते आता ही आपली कावेरी सर्व काही मोबाईलवर सांगितल्याप्रमाणे बनवत असते आणि तेव्हा आता ही कावेरी खूप खुश झालेली असते, कारण अगदी छान प्रकारे जे काही पाकातले लाडू आहे ते आता ही कावेरी बनवत असते. तर ते गरमागरम लाडू जे आहे ती आता आपली कावेरी हळूहळू हातावरती बांधत असते आणि तेव्हा तिचे हात खूप भाजत असतात, तरी पण कावेरी अगदी खूप खुश होऊन ते लाडू छान प्रकारे तयार करत असते आणि इतके काही सुंदर लाडू आता ह्या आपल्या कावेरीने बनवलेले असतात. खूप छान लाडू असतात ते आणि अगदी छान ते लाडू झालेले असतात. त्यानंतर लाडू झाल्यानंतर त्यावरती आता कावेरी हळूहळू ड्रायफ्रूट्स जे आहेत ते हळूहळू चिटकवत असते आणि इतकी सुंदर लाडू तयार करून ते हातामध्ये ताट घेते आणि आपल्या मनाशी बोलते की खरोखर मी तर हे लाडू सर्व रेसिपीनुसार केलेले आहे, बरोबर झाले असतील ना.
देवा आता काय चुकलं काय नको तू सांभाळून घे, असं पण इकडे ही कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये चिकू रडण्याचा आवाज कावेरीला येतो. कावेरी लगेच आपल्या मनाशी बोलते की चिकू उठलाय वाटतं, मला चिकूकडे जावं लागेल. आणि ते लाडूचं ताट जे आहे ते आता समोरच्या टेबलावरती ही आपली कावेरी झाकून ठेवत असते आणि लगेच चिकूकडे पळत जाते. तेवढ्यामध्ये यश आता किचनमध्ये येतो. यश किचनमध्ये येतो आणि थोडासा विचार करू लागतो. नंतर आता इकडे हा यश जो आहे तो किचनच्या तिथे येतो आणि नेमका आता आपल्या कावेरीने जे काही लाडू बनवलेले असतात ते ओपन करून बघत असतो आणि खरोखर इतके काही सुंदर लाडू बनवलेले असतात. हे लाडू बघून आता यश आता खूपच खुश होतो. नंतर आता इकडे यश विचार करू लागतो की खरोखर खूप अवघड कंडिशन आहे, कारण मला एक म्हणायचं, दादा जसं म्हणत होता की ही मुलगी इतकी चांगली आहे, खरोखर ही मुलगी खूप चांगली आहे, असं पण इकडे आता हा यश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. नंतर आता पुढे असं बघायला मिळतं की इकडे आता हे जे काही कावेरीने पूर्ण लाडू बनवलेले असतात ते सर्व लाडू आता इकडे हा यश जो आहे तो एका बरणीमध्ये भरून ठेवत असतो आणि तेवढ्यामध्ये इकडे आता ते लाडू दुसरे जे असतात ते लाडूसुद्धा ह्या आपल्या यशने बनवून ठेवलेले असतात आणि अगदी छान प्रकारे कावेरीचे लाडूसुद्धा एका बरणीमध्ये भरून ठेवलेले असतात आणि इकडे यशसुद्धा आता सर्व दुसरे लाडू बनवून तिथे ताटामध्ये ठेवत असतो आणि कावेरीने बनवून ठेवलेले जे लाडू असतात ते इकडे साईडला लपून ठेवत असतो. बघा आता हा यश जो आहे तो किती या कावेरीवर खुश असतो. तेवढ्यामध्ये विद्या वहिनी ज्या येतात त्या किचनमध्ये येतात आणि किचनमध्ये आल्यानंतर इकडे विद्या लगेच बोलते की किती छान सुगंध येतोय, कुणी बनवलेत हे लाडू नेमकं, असं पण इकडे ही विद्या जी आहे ती आपल्या मनाशी बोलते आणि समोर जे काही झाकून ठेवलेले लाडू असतात ते आता ओपन करून बघत असते आणि लगेच आपल्या मनाशी बोलते की खरोखर कावेरी वहिनींची कमाल आहे, इतकी काही सुंदर लाडू बनवलेले आहेत. तेवढ्यात आता सुलक्षणा तिथे येते. आता ही सुलक्षणा तिथे येते तर ही विद्या लगेच बोलते की बघा ना, विद्या वहिनींनी किती खरपूस छान प्रकारे लाडू बनवले ते, असं पण इकडे ही विद्या आता ह्या सुलक्षणाला सांगत असते. तेवढ्यामध्ये आता कावेरी तिथे येते आणि कावेरी त्या लाडूकडे बघते. आता नैवेद्याचं ताट जे असतं ते ह्या देवापुढे आणण्यासाठी सुलक्षणा ही कावेरीला सांगते, तर कावेरी ठीक आहे असे बोलते. तिथून विद्यावहिनी आता हळूच्या आपल्या कावेरीला बोलतात की जा पटकन ते लाडू घेऊन. आता इकडे ही आपली कावेरी खूप खुश होऊन ते लाडू घेऊन जात असते आणि तेव्हा मात्र सुलक्षणा ही आपल्या ह्या कावेरीला बोलते की एवढं खुश होण्याची काहीच गरज नाही आहे, तू फक्त लाडू बनवलेस ना, एवढं काही विशेष नाही आहे त्यामध्ये, असं पण इकडे ही सुलक्षणा आता ह्या आपल्या बिचाऱ्या कावेरीला बोलत असते.
सुलक्षणाने जो काही लाडू तिथे आणलेला असतो त्याचा नैवेद्य मांडलेला असतो. त्यानंतर इकडे आता ही कावेरी पण तिथे देवासमोर बसून सर्व काही पूजा वगैरे करत असते. त्यानंतर आता इकडे आपले घरातील जे छोटे छोटे मुलं असतात त्यांनासुद्धा नैवेद्याचा प्रसाद म्हणून तो लाडूचा प्रसाद जो आहे तो आपली कावेरी देत असते. त्यानंतर आता इकडे कावेरी त्यांना विचारते की आवडला का? तर आता इकडे ही कावेरी इतकी काही खुश असते तर ती मुलंसुद्धा बोलतात की हो, खूप छान झालेत बरं का लाडू. त्यावेळेस इकडे कावेरी आता ही सर्वांना ते लाडू देत असते आणि ही मुलं जी असतात ती बोलतात की खूप छान लाडू झालेत बरं का. त्यामध्ये तिथे हा यश जो आहे यश पण येतो आणि यश हा आपणच ते लाडू सर्व बनवले असल्याचं यशला समजतं आणि यश आता या कावेरीकडे बघत राहतो. काकासुद्धा लाडूचं खूप कौतुक करत असतात. त्यानंतर आता काका ह्या कावेरीला बोलतात की तुझी ही जी काही रेसिपी आहे ना ती विद्याला शिकव बरं का. तर आता इकडे यश आता हळूच हसत असतो आणि थोडासा खुश होत असतो. घरातली ही जी काही मंडळी जेवण करत असताना ही जी काही छोटी मुली असतात ती घरामध्ये लपाछपीचा खेळ खेळत असतात. आता ह्या यशने कावेरीने बनवलेले जे लाडू असतात त्याची बरणी आता साईडला लपून ठेवलेली असते आणि तिथे हा छोटा मुलगा जाऊन लपतो. तो बोलतो की इथे तर लाडू ठेवलेत कुणीतरी, असं पण हा मुलगा आता आपल्या मनाशी बोलतो. आणि त्यावेळेस आता इकडे हे लाडू जे काही घरामध्ये असतात ते इतके काही छान झालेले असतात आणि सर्वजण खूपच खुश होऊन ते लाडू खात असतात. इकडे सुलक्षणा जी असते सुलक्षणा तिथे समोर बसलेली असते आणि तेवढ्यामध्ये ही काकू पौर्णिमा काकू पण तिथे येते. ती बोलते की मला ह्या मुलीच्या हातचं पाणीसुद्धा प्यायचं नाही आहे, काहीच नको मला ह्या मुलीच्या हातचं, असं पण ही पौर्णिमा काकू बोलत असते. जो आहे तो आता आपल्या कावेरीकडे बघतो. कावेरी थोडीशी नाराज होते. तेवढ्यामध्ये इकडे काका लगेच बोलतात की अहो इतके काही छान सुनबाईंनी लाडू बनवलेत, काय सांगू तुम्हाला. आता कावेरीचं जे कौतुक आहे ते काका आता सर्वांसमोर करू लागतात. तर इकडे काका लगेच बोलतात की अशी तुमच्यासारखी स्वयंपाक करणारी सून तुम्हाला मिळालेली आहे, खरोखर अगदी कावेरी मुलगी खूप चांगली आहे, असं पण काका जेव्हा बोलत असतात तेव्हा पौर्णिमा काकू खूप रागाने आता ह्या काकांकडे बघते. तेवढ्यामध्ये सुलक्षणा बोलते की थोडं कौतुक झालं म्हणून जास्त हुरळून जाऊ नकोस, खूप मोठी जबाबदारी तू स्वतःवर ओढून घेतलेली आहेस, त्याचं भान ठेव, त्यामध्ये कुठलीच चूक होता कामा नये, असं पण ही सुलक्षणा जी आहे ती आता या कावेरीला बोलते. आणि एकच महिना शिल्लक आहे तुझ्याकडे, असं पण वरून एक डायलॉग मारते. आता यमुना पण जवळ उभी असते, यमुना तिच्याकडे बघत राहते. यशसुद्धा आता जवळच उभा असतो, तो आता ह्या कावेरीकडे बघत राहतो. मुलगा जो असतो तो आता ती बरणीचं झाकण जे आहे ते काढतो आणि त्यातून एक लाडू खाण्यासाठी घेतो आणि पुन्हा ते बरणीचं झाकण जे आहे ते तेथे लावतो आणि पुन्हा ती बरणी तेथून ठेवून देतो. त्यानंतर आता ही जी काही मुलगी समोर गेलेली असते ती पळत पळत आता ह्या मुलाला बघण्यासाठी आलेली असते.
ह्या मुलाने जो काही लाडू हातात घेतलेला असतो त्याचे दोन तुकडे केलेले असतात आणि तो जोरात समोर फेकून दिलेला असतो. तेवढ्यामध्ये सुलक्षणाही फोनवर बोलत त्या रूममध्ये येते. आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे जे काही गावाकडचे काका असतात त्यांनाही कावेरी फोन करते. काका आता आपलं काम घरात करत असतात आणि तेवढ्यामध्ये त्यांच्या मोबाईलवरती कॉल येतो. काका आता कावेरीचा फोन उचलतात आणि बाळा तू कशी आहे असं विचारू लागतात. तर इकडे कावेरी बोलते की मंदारबद्दल काही समजलं का? तेवढ्यामध्ये इकडे काका बोलतात की ते बाहेर जाणार आहे आणि तू जिथे राहते ना त्याचा ॲड्रेससुद्धा त्यांना मिळालेला आहे, त्यामुळे थोडी जपून राहा असं पण काका बोलत असतात. कावेरी फोनवर बोलत असताना तिथे आता यश येतो. इकडे कावेरीच्या कानालाच मोबाईल असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे कावेरी यशकडे बघते. त्यानंतर आता इकडे ही कावेरी जी आहे ती आपल्या यशला बोलते की तुम्ही माझं एक काम करताल का? त्यावर आता इकडे यश बोलतो की काय हो? त्यावेळेस इकडे कावेरी आता यशसमोर आपला हात करते आणि बोलते की तुम्हाला माझी मदत करण्यासाठी मला तुम्हाला वचन द्यावं लागणार आहे. त्यावेळेस इकडे आता यश बोलतो की नक्कीच मी तुम्हाला नक्कीच मदत करू शकतो. त्यानंतर इकडे जेव्हा आता इकडे ह्या यशने कावेरीला जे काही वचन दिलेलं असतं तेव्हा आता ही कावेरी खूपच खुश होते आणि इकडे ह्या यशकडे बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.